मंत्री या संदर्भामध्ये त्यांच्या संबंधित विषयाचे उत्तर देत होते. अध्यक्ष महोदय, सर्वसाधारणपणे प्रथा आता हल्ली हल्ली दादा सुद्धा त्याच्यावर काय भाष्य करत नाहीत, वळसे पाटील काय बोलतच नाहीत. सर्वसाधारणपणे प्रथा अध्यक्ष महोदय अशी आहे की एखादा मंत्री ह्या विधान भवनाच्या आवारामध्ये नसेल, तो जर बाहेर कुठे असेल तर त्याचं कामकाज किंवा त्याच्या विषयासंदर्भामध्ये किंवा त्याच्या खात्यासंदर्भामध्ये एखाद्या मंत्र्याला उत्तर देण्याचं किंवा त्याचं कामकाज पाहण्याचं अध्यक्ष महोदय परवानगी देण्याची ही प्रथा पूर्वीपासून आहे. आपण काय नवीन पाडली अशातला भाग नाही. पण नवीन प्रथा ही पडलेली आहे अध्यक्ष महोदय की संबंधित मंत्री या प्रिमायसेसमध्ये आहेत, आवारामध्ये आहेत, आपल्या चेंबरमध्ये बसून असतात आणि त्यांच्या खात्याचं उत्तर कुठल्या तरी मंत्र्यानं देणं ही प्रथा माझ्या दृष्टीनं जरी आपण परवानगी घेतली असली, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याला परवानगी दिली असली, आपण जरी सभागृहाच्या समोर हा विषय ठेवला असला तरी मला असं वाटतं की ही प्रथा चुकीची आहे. मंत्री संबंधित असताना वास्तविक सभागृहामध्ये असे प्रसंग अध्यक्ष महोदय बऱ्याच वेळेला आलेले आहेत. काय आलेत की एखादा ज्युनियर मंत्री असेल, एखादा राज्यमंत्री असेल आणि त्याला जर समोरच्या सदस्यांनी प्रश्नाचा भडीमार करून जर भंडावून सोडला असेल तर सभागृहातला सिनियर मंत्री त्याच्या मदतीला त्याच्या संमतीनं जाऊ शकतो, न पेक्षा त्याच्या खात्यामध्ये दुसऱ्या मंत्र्याला हस्तक्षेप सुद्धा करता येत नाही, उत्तर सुद्धा देता येत नाही. ही प्रथा अनेक वर्षांपासून या सभागृहाची आहे आणि म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही त्यांना परवानगी देत असताना ते जर या प्रिमायसेसमध्ये नसतील, चेंबरमध्ये नसतील, विधिमंडळाच्या आवारामध्ये नसतील तर जरूर परवानगी द्या. न पेक्षा ते जर इथे असतील तर संबंधित मंत्र्यांनीच उत्तर दिलं पाहिजे असं आपण अध्यक्ष म्हणून निर्देश द्यावे असं माझं.